नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan, Nashik. तर आज आपण अशा विषयाबरोबर संवाद करणार आहोत, जो विषय म्हणजे आपण ज्या देवाची उपासना करू, भक्ती करू, त्यानुसार आपला स्वभाव गुणधर्म होत असतो. म्हणजे आपण त्या देवतांचा आदर्श ठेवून जसं वागू, म्हणजे जशी उपासना ज्या देवतांची करू त्या देवतांचे स्वभाव गुण वर्णन आपल्या अंतरात येत असतात. त्यानुसार आपला स्वभाव होत असतो, आपलं स्वरूप वर्णन होत असतं. इतकं त्या देवतांविषयी आपण समरस होत असतो. म्हणून जो ज्या देवताची उपासना करतो त्या देवतांचं स्वभाव गुण आपल्यामध्ये येत असतो. म्हणजे ज्या देवास जो उपासती तयाचे देवगुण येतात स्वभावांतरी. आपण ज्या देवतांची उपासना करू, म्हणजे जो व्यक्ती ज्या देवताची उपासना करतो त्या देवतांचे देवगुण आपल्या स्वभावात, त्याच्या स्वभावामध्ये येत असतात. उदाहरणार्थ जर एखादा रामाचा उपासक असेल तर रामाचे गुण त्याच्या अंतरात, स्वभावामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या बोलण्यामध्ये, सगळ्यामध्ये श्रीरामांचं स्वरूप गुण वर्णन येत असतं. म्हणजेच ज्याची उपासना करू तसं आपल्याला आपल्या अंतरात तो भाव निर्माण होत असतो. तयाचे देवगुण स्वभावांतरी. हरिगुण हरिनामे गुण गुणाने वाढती. म्हणजे देवतांच्या सान्निध्यामध्ये गुण हे आपले गुणाने वाढत असतात. गुणदोष जाती मिळून या येती. गुण आणि दोष जाणं येणं चालू असतं, पण देवतां समीप असू तर आपले गुण हे वाढत असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. देवगुणे तेजते मुखमंडलावरी, देहरूपे हावभाव देवस्वरूपी. देवगुणे तेज, त्या देवतांचं तेज मुखमंडलावर येतं. ज्याची आपण उपासना करत असतो त्या समरूप आपलं स्वरूप तयार होत असतं, आपण तसं दिसायला लागतो. म्हणजे रामाचे उपासक असतील तर रामा अनुसार ते दिसायला लागतात, त्यांचं स्वरूप तसं होतं, हावभाव तसे होतात, मुखमंडलावर तेज त्या प्रकाराने येतं. असं घडतं. कधी घडतं? जेव्हा अनन्य शरणाने त्या देवतांची उपासना करू, जेव्हा जो देव असेल तो त्याचे स्वरूप गुण आपल्या अंतरात येत असतात, एवढं लक्षात घेतलं पाहिजे.
उपास्य दैवत सात्वमुखांतरी सन्मुख दर्पणे देवदर्शने तोषवी. उपास्य देवतांचं स्वात्ममुखांतरी अंतरामध्ये त्या देवतांविषयी सातत्याने चिंतन, स्वरूप वर्णन, गुणवर्णन चालू असेल तर काय घडतं? तर सन्मुख देवदर्शने घडते. म्हणजे प्रतिबिंब अंतरामध्ये प्रगट होऊन त्या देवतांचं दर्शनही घडू शकतं, जेव्हा त्या देवतांची उपासना अनन्य भावनेने होत असेल तर. अशा प्रकारे जो ज्या देवतांची उपासना करेल त्यानुसार त्याचा स्वभाव, त्याचं वागणं, त्याचं बोलणं, त्याचं चालणं या गोष्टी घडत असतात. म्हणून आपण कुठल्या देवतांची उपासना करत असतो त्यानुसार आपल्याला फल प्राप्त होत असतं. रामाची उपासना करत असू तर व्यक्ती सत्वशील, आचरणशील, मर्यादाशील अशा प्रकारचे भाव त्याच्या अंतरामध्ये असतात. सात्विक व्यक्ती स्वरूप असतात, मर्यादेचं उल्लंघन करत नाही. मारुतीचे उपासक असेल तर मारुतीचे उपासकांचं बलदंड शरीर असतं. कोणाच्याही कार्याच मदतीला धावून जाणं हा त्यांचा स्वभाव असतो. अंगामध्ये बल असतं का मारुतीची उपासना करत असतात म्हणून. महादेवाची उपासना करत असतात, अंतरातून बळकट असतात, आयु त्यांना प्राप्त होते, आरोग्य प्राप्त होतं. अशा प्रकारचं त्यांच्या अंतरामध्ये भाव निर्माण होत असतात. म्हणून गणपतीची उपासना जे करत असतात त्यांची बुद्धिमत्ता उत्तम असते, कारण का गणेशाचे उपासक असतात. ज्या देवतांची उपासना करू त्यानुसार फलप्राप्ती होणार असते, त्या प्रकारचे गुण आपल्या अंतरामध्ये येत असतात. म्हणून आपण इप्सित काय आहे अंतरामध्ये ते मानून आपण त्या देवतांची उपासना केली पाहिजे, त्यानुसार आपल्याला फल प्राप्त होत असतं. म्हणून देवतांचे विविध अवतार का असतात ते याचसाठी की उपासना पद्धतीनुसार फलप्राप्ती आहे. म्हणून दत्त असेल, मारुती असेल, भगवान शंकर असेल, श्रीराम असतील, श्रीकृष्ण असतील, ज्या देवताची उपासना करू मग कोणत्याही करा, पण त्या देवतांचे स्वरूप गुणवर्णन आपल्या अंतरामध्ये असतात, त्यानुसार आपला स्वभाव तयार होत असतो, व्यक्तीची एकंदर वागणूक त्या प्रकारची होत असते. म्हणून ती ती देवता आहे. इथे एक उदाहरण दिलं जातं नेहमी विजेचं, की वीज म्हणजे इलेक्ट्रिसिटी सर्वत्र एक समान आहे. ती जर फ्रीजमध्ये गेली तर थंड होते, ओव्हनमध्ये गेली तर गरम होते, इस्त्रीमध्ये गेली तर गरम होते.
पिठाची गिरणी असेल तर वीज एकच आहे सर्वत्र, पण पिठाच्या गिरणीमध्ये गहू टाकले तर पीठ मिळेल. ती पिठाची गिरणी. पिठाच्या गिरणीमध्ये आपण जर कापूस टाकला आणि मला एखादा शर्ट तयार करून द्या तर तिथे होणार नाही. वीज एकच आहे, पण तिथे गहूच लागतील, तिथे कापूस टाकून त्यातून शर्ट तयार होणार नाही. का नाही होणार? यंत्र तसं आहे. त्याच प्रकारे देवता बदलतात. मारुतीची उपासना बलासाठी आहे, मग तिथे वीज एकच आहे, परब्रह्म एकतत्व आहे, पण माध्यम बदललं आहे, यंत्र बदललं आहे. त्या प्रकाराने देवतांचं विवरण असतं. म्हणजे आपण त्यानुसार त्या देवतांकडे जायचं असतं, एवढं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून विजेचं उदाहरण दिलं जात असतं. त्यामुळे याविषयी आपण संवाद साधला. धन्यवाद.